नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या 25 नोव्हेंबरच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की यश आता रेवतीला भेटण्यासाठी पुन्हा हॉस्पिटलमध्ये गेलेला असतो आणि रेवतीचा हात आपल्या हातात घेऊन तो खूप रडत असतो आणि म्हणत असतो, रेवती हे सगळं ना माझ्यामुळे झालंय, मी खूप मोठा विश्वासघात केलाय तुझा, तू माझ्यावर किती विश्वास ठेवला पण मी काही नाही करू शकलो तुझ्यासाठी आणि सगळी तुझी अवस्था आहे ना ती माझ्यामुळे आहे फक्त. आणि तो खूप रडत असतो. तेवढ्यात एजे मागून तिथे आलेला असतो आणि तो सगळं काही बोलणं ऐकत असतो. त्याला कळून चुकलेलं असतं की यश आपल्यासोबत खोटं बोललाय, त्याचं खरंच रेवतीवर खूप प्रेम आहे ते. त्याच्यासमोर आता सगळं काही क्लिअर असतं. तो म्हणतो, यश काय चाललंय तुझं? यश त्याच्याकडे बघतो आणि खूप शॉक झालेला असतो की एजे आपलं बोलणं ऐकत असतील की काय. आणि इकडे आता लीला घरी आलेली असते आणि दुर्गाने आजींना सांगितलेलं असतं की लीलानेच तिचा ॲक्सिडेंट हा स्वतः केलेला आहे ते, कारण तिला काहीही करून रेवती आणि यश यांचं लग्न लावून द्यायचं होतं. आणि तसा व्हिडिओ तिच्या मावशीसोबत बोलतानाचा दुर्गाने आजींना दाखवलेला असतो. आता लीला म्हणते, विश्वरूप दादा तुम्ही घरी कोणाला सांगितलं नव्हतं का मी येणार आहे असं? तेवढ्यात तिथे आजी येतात. आजी म्हणतात की विश्वरूप नीट काळजी घे लीला मॅडमांची आणि त्यांना औषधं वगैरे गोळ्या वगैरे वेळेवर दे. आता आजी असं का बोलताय, आपल्याशी का नाही बोलत आहे, हे ऐकून लीला सुद्धा खूप शॉक झालेली असते. ती आजींकडे जाते, त्यांच्या गळ्यात पडते, पण आजी तिच्यावर खूप नाराज असतात आणि हे तिला कळत असतं. ती म्हणते, आजी काय झालंय का? आजी खूप रागाने लीलाकडे बघतात आणि लीलाला कळत नसतं की काय झालंय तर. तर मग आता बघूया, एजंटना हे कळलंय की यश आणि रेवतीचं एकमेकांवरती प्रेम आहे, ते कुठलं पाऊल उचलतील, श्वेताला दिलेला शब्द मागे घेतील की त्यांना आता परत काहीतरी करावं लागेल किंवा लीलालाच स्वतःची लीलागिरी दाखवावी लागेल. हे सगळं नक्कीच इंटरेस्टिंग असणार आहे. येणारा एपिसोड हा इंटरेस्टिंग आहे, तर तुम्ही आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.